नगर येथील अकोले तालुक्यातील प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी गेलेल्या धुळ्याच्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या PSIसह दोन जवानांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यातील SRPF कॅम्पमध्ये शोककळा पसरली असून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे, पोलीस शिपाई वैभव सुनील वाघ, पोलीस शिपाई राहुल गोपीचंद पावरा असे मृत झालेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या अधिकारी व जवानांचे नाव आहे. सायंकाळच्या सुमारास मृत अधिकारी व जवानांचे पार्थिव धुळ्यात आणणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रवरा नदीत दोन जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यापैकी एकाचा मृतदेह बाहेर काढण्यास स्थानिकांना यश आलं होतं. मात्र दुसऱ्याचा मृतदेह सापडत नसल्याने त्याचा शोध घेण्यासाठी धुळ्यातल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाला पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान रेस्क्यू ऑपरेशन सुरू असताना सकाळी 6 वाजेच्या सुमारास पाण्याच्या भोवऱ्यात बोट अडकून उलटल्याने त्यांना बाहेर काढत हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. जवानांच्या मृत्यूची वार्ता धुळ्यात पोहोचताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण SDRFच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित 2 लोकांचा शोध आता सुरू आहे.
सकाळी शार्प पथक हे 6 वाजता इथे हजर झालं. 6:30 वाजता त्यांचं काम करण्याचं जवानचं त्यांचं अधिकारी लोकांचं काम चालू झालं. 6:45च्या जवळपास त्यांचं हे बोट बुडण्याचं काम झालं. ते भोवरीखाली बोट सापडली, बोट बंद पडली. 3-4 फेरे त्या बोटीने मारले. दुसरी बोट पण त्या पाण्याच्या भोवऱ्यामुळं ती बंद पडली. ते जवान 5-6 जवान पाण्यामध्ये पोहत होते. एक जवान, एक स्थानिक नागरिक त्या पाण्यामध्ये दबलेला गेलेला आहे, तो काय बाहेर अजून सापडलेला नाही. आणि मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी फोन केले, सर्वांनी मला माझ्या पद्धतीने चांगलं सहकार्य केलं.
साधारण एकूण किती जवान होते त्या बोटीमध्ये, काय सांगा?
एकूण त्या बोटीमध्ये 6 जवान होते, एका बोटीमध्ये 5 होते, म्हणजे 5-5 जवान होते. एक स्थानिक नागरिक होता त्या बोटीमध्ये.
आता किती जणांना बाहेर काढत यश आले आणि अजून किती जण बाकी आहेत?
4 जणांना बाहेर काढण्याचं यश आलं. एक जण तो स्थानिक नागरिक आहे, त्याला यश आलं नाही अजून.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरालगत असलेल्या अवधान गावाजवळ एका खाजगी गोडाऊनमध्ये फटाके ठेवले होते. याच फटाक्याच्या गोडाऊनला काल अचानक भीषण आग लागली. या आगीमुळे फटाक्याच्या दारुगोळ्याला ठिणगी पडली असता मोठ्या प्रमाणात आगीने रौद्ररूप धारण केले होते. या बाजूला असलेल्या नमकीनच्या गोडाऊनला देखील आग लागली. सदर गोडाऊन मालकाने या ठिकाणी फायर सेफ्टीची उपाययोजना केली नसल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासातून उघड झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी देखील या गोडाऊनमध्ये आग कायम होती. या गोडाऊनच्या बाजूला देखील अनेक विविध सामानांचे गोडाऊन आहे. ज्या ज्या दिवशी आग लागली त्या दिवशी अग्निशामक दलाचे बंब पाचारण करण्यात आले होते, परंतु आग पूर्णतः आटोक्यात आली नसल्याचे चित्र समोर आलं व आज देखील या गोडाऊनमध्ये आग सुरूच होती. या संदर्भात मोहाडी पोलीस ठाण्यामध्ये अग्नि उपद्रवाचा गुन्हा दाखल झाला आहे.
काल साधारणतः आपल्याकडे 21/5/2024 रोजी 10 ते 10:30च्या दरम्यान आपल्याला माहिती भेटली की मोहाडी पोलीस स्टेशनसमोर वेअर हाऊस आहे, पवन अग्रवाल यांचं वेअर हाऊस आहे. या वेअर हाऊसमध्ये गोडाऊन नंबर 2 या ठिकाणी आग लागल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली. आम्ही त्या ठिकाणी ताबडतोब पोहोचलो. अग्निशमन दलाच्या गाड्याही त्या ठिकाणी आल्यात. तर त्या ठिकाणी लक्षात असं आलं की तो 50 बाय 100चा गोडाऊन होता. त्या गोडाऊनमध्ये दोन व्यापाऱ्यांना ते गोडाऊन भाड्याने त्यांनी दिलेले होते. त्यापैकी एक योगेश ब्राह्मणकर, ज्यांचा फटाक्यांचा व्यवसाय होता आणि दुसरा होता सचिन शर्मा, ज्यांचा हल्दीरामचं प्रोडक्ट्स जे एक्सपायरी माल ठेवतात, तो एक्सपायरी माल त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला होता. तर त्या ठिकाणी ही जी आग लागलेली आहे, या आगीमुळे सचिन शर्मा यांचाही आणि योगेश ब्राह्मणकर यांचंसुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. झालेल्या नुकसानीच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण काल अग्निउपद्रवचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या संदर्भात तपास हा त्या बीटचे अंमलदार जे आहेत SC Chaudhari यांच्याकडे देण्यात आलेला आहे. परंतु त्या ठिकाणी आम्ही जेव्हा व्हिजिट दिली किंवा आग विझवत असताना आम्हाला हे लक्षात आलं की त्या ठिकाणी फटाक्यांचा जो त्या ठिकाणी स्टोरेज करून ठेवलेलं होतं, तर त्या अनुषंगाने तिथं कुठल्याही प्रकारची सेफ्टी त्या ठिकाणी नव्हती. त्या अनुषंगाने आपली ती चौकशी अग्निउपद्रवामध्ये आणि तिथून काय जे काय निष्पन्न होईल त्या पद्धतीने पुढची योग्य ती कारवाई होईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त शहरातील लुंबिनी वन परिसरातील बुद्ध विहारात खीरदानाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. लुंबिनी बुद्ध विहार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भंते आनंद बोधी महाथेरो यांनी महाबुद्ध वंदना व धम्मचक्र प्रवर्तन सुत्त पठण घेतले. तसेच 24 मे रोजी धम्म प्रवचन प्रवचनकार प्राध्यापक डॉक्टर नागोराव डोंगरे बुद्ध धम्म आणि आनंदी जीवन या विषयावर प्रवचन होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या प्रसंगी इंजिनियर धर्मेंद्र जालटे, अध्यक्ष DS Pawar, Rajendra Boralkar, Sahebrao Londhe, doctor Sharad Bhamre, Anand Bhamre, गौतम भामरे, पालिनीदास अहिरराव, ज्ञानेश्वर सोनवणे, दीपक गुलाले, आनंद जगदेव, उत्तम मगरे, आनंद मोरे, विनय सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लुंबिनी चॅरिटेबल ट्रस्ट व लुंबिनी बुद्ध विहार समितीतर्फे आज लुंबिनी वन परिसरामध्ये 2568 बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त सार्वजनिक पद्धतीने बुद्धवंदना घेण्यात आली व खीर वाटपाचा कार्यक्रम. त्यानंतर उद्याही एक सांस्कृतिक कार्यक्रम व धम्म प्रवचनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यावेळी बांधव उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात उपस्थिती वाढत चालली आहे आणि जनतेमध्ये भगवान बुद्धाचे विचार हे पसरत आहेत आणि लोक स्वयंप्रेरणेने प्रत्येक रविवारी सुद्धा इथे कार्यक्रम होतो आणि आज तर मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधव उपस्थित आहे.
चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती लुंबिनी बुद्ध विहारामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि खूपच उत्साहाने आजचा कार्यक्रम या ठिकाणी भंते आनंद मोदी महाथेरो नागपूर यांनी सुत्त पठण घेतलं आणि धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचं या ठिकाणी पठण घेतलं आणि सर्व जे काही अष्टशील धारक उपासक उपासिका होते यांना अष्टशीलाचं पालन करण्यासाठी त्यांनी अष्टशील दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी विहाराच्या परिसरामध्ये खीरदानाचं आयोजन केलेलं आहे. खीरदानाचं पण वाटप या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर उद्या सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर नागोराव डोंगरे सर शिरपूर यांचं भगवान बुद्धांचा धम्म आणि आनंदी जीवन या विषयावरती व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्साहाने आजची बुद्ध जयंती लुंबिनी बुद्धविहार, लुंबिनी बुद्धविहार समिती, लुंबिनी वन परिसराच्या वतीने अतिशय उत्साहाने साजरी करण्यात येत आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील श्रमिक आणि कष्टकरी कामगारांचा भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिल परिसरात विजेचा लपंडाव सुरूच असल्याचा प्रकार समोर आला आहे. विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभाराचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून नागरिकांनी कंपनीच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या महिनाभरापासून मिल परिसरात अचानकपणे विजेची बत्ती गुल होत आहे. कधी मध्यरात्री, कधी पहाटे तर कधी भर दुपारी वीज गायब होण्याचा प्रकार घडत आहे. याबाबत नागरिकांनी चक्करबर्डीच्या विद्युत वितरण कंपनीसह इतर भागाला संपर्क केला असता फोन न उचलणे, फोन नंबर ब्लॅकलिस्टला टाकणे असा मनमानी कारभार कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. त्यामुळे नागरिकांनी या वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात रोष व्यक्त केला असून कारभार सुधारण्याची मागणी केली आहे.
शिवसेना उपमहानगर प्रमुख शेखर भगवान बडगुजर.
गेल्या आपण उन्हाळ्यात बघत आहात की गेल्या 2 ते 3 महिन्यापासून नेहमी दिवसा असेल, रात्री असेल, अनेक वेळा लाईट जाण्याचा प्रकार हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. महावितरण कंपनीचे काही आळशी लोक आहेत की त्यांच्यामुळे पूर्ण वीज वितरण कंपनीचे लोक बदनाम होत आहेत. परंतु आम्ही ज्यावेळेस वीज वितरण कंपनीला प्रश्न विचारतो, फोन करतो, त्यावेळेस अरेरावीची भाषा करून वेगळे उत्तरं दिली जातात. आणि मी मागच्या शनिवारीच म्हणजे गेल्या शनिवारी त्यांना कॉल केला तर त्यांनी आम्हाला मेंटेनन्सचं कारण सांगितलं. परंतु मी त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मेंटेनन्स नेमकं सुरू कुठे आहे, त्यांनी मला सांगितलं नाही. आता आमची टीम निघाली आहे. या ठिकाणी लहान बालक असतील आणि त्या बालकांना या उष्माघाताचा त्रास होतो. त्याच्यानंतर अव्वाच्या सव्वा लाईट बिल काढले जातात आणि त्याच्यानंतर बिल जर कोणी भरलं नाही तर पूर्वसूचना देण्याऐवजी ते येऊन लाईट कट करून जातात. मान्य आहे, कोणीतरी नागरिक वीज चोरी करत असेल पण त्याचा भुर्दंड हा इतर नागरिकांना भरावा लागतो. म्हणून वीज वितरण कंपनीने हा भोंगळ कारभार थांबवावा आणि जे काही असेल ते लेखी स्वरूपामध्ये आपण सर्व नागरिकांना सूचित करावे की कुठल्या ठिकाणी मेंटेनन्स आहे, कुठल्या ठिकाणी नाही. आणि जर तसं काही नसेल तर याच्यापुढे जर असा काही कार्यक्रम घडला तर निश्चितच शिवसेना या विषयी आवाज उठवेल आणि जन आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करेल. गेल्या पूर्ण शहराभरात आपण बघत आहात की असा भोंगळ कारभार महावितरण कंपनीचा काही आळशी लोकांमुळे होत आहे. हा भोंगळ कारभार लवकरात लवकर थांबवावा हीच मी विनंती करेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. निवडणुकीच्या काळात मतदान केंद्रावरील शिक्षकांना नेमून दिलेल्या कामामुळे चहा, पाणी, नाश्ता, परिणामी जेवण देखील वेळेवर होत नसल्याचे चित्र नेहमीच निदर्शनास येतं. शासनाच्या वतीने मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना फूड पॅकेट पुरवण्यात येते. मात्र त्यात पोट भरत नसल्याने अनेक शिक्षकांना व कर्मचाऱ्यांना उशिरापर्यंत काम करावे लागत असल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशातच त्यांची ही व्यथा महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या शुभांगी पाटील यांनी जाणली असून त्यांनी कर्तव्यावर असणाऱ्या शिक्षक बांधवांसह पोलीस व महसूल कर्मचाऱ्यांना शहरातील विविध मतदान केंद्रात जाऊन चहा, पाणी, नाश्त्याची सोय करून आपल्या संवेदनशील मनाचा परिचय दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, चेतन देसले, यश निकम आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.